एक लग्न असेही! सातारच्या शेलार दाम्पत्यानी घेतला समाजसेवाचा ध्यास. सध्याच्या लग्नसराईत वेगळीच क्रेझ दिसून येते. वधूवर सेलिब्रेशनच्या नादात अनेक गोष्टींवर बक्कळ पैसा खर्च करतात. पण मुंबईत राहून सुद्धा दर्शन शेलार आणि स्मिता कदम या नवदाम्पत्यानी लग्न साध्या पद्धतीने करून समाजकार्याचा विडा हाती घेतला आहे. लग्न समारंभात नातेवाईकांनीही समाजकार्यास प्रोत्साहन देत मोठ्या मनाने सहकार्य केले. या लग्न सोहळ्यात सामाजिक उपक्रमाद्वारे जिल्हा परिषदेच्या शाळेत पाचशे चोवीस पुस्तके आणि तीन कपाटे भेट दिली. तसेच चारशेहून अधिक वृक्ष लागवड आणि साताऱ्यातील केंजळगडावर धोकादायक कड्याच्या शेजारी दोनशे फूट लांबीचे संरक्षक कठडे बसवून दुर्गसंवर्धन कार्य केले. असे सामाजिक उपक्रम लाभ राबवून नव्या पिढीसमोर आदर्श निर्माण केलेला आहे. या कार्यात सह्याद्री प्रतिष्ठानच्या बारा मावळ, पेण आणि मुंबई विभागांचा तसेच वृक्ष लागवड आणि पुस्तक वाटप यासाठी दोनशेहून अधिक लोकांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल दर्शन आणि स्मिता यांनी सर्वांचे आभारही मानले आहेत.